म्हणजे फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नसून शिक्षणचं क्लास तर तुम्ही घेताच, पण पुढेही त्यांनी करिअरमध्ये काय करावं किंवा आयुष्यात कसं जगावं हे पण, ह्याचं पण काउन्सिलिंग तुम्ही करता.
कसं आहे? करेक्ट. आता कसं होतं बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा कोणताही मुलगा मुलगी आहे, प्रत्येक आईवडिलाला काय वाटणार आहे की आपला मुलगा माझ्यापेक्षा जास्त सक्सेस झाला पाहिजे.
हं, हं. यशस्वी झाला पाहिजे. बरोबर.
पण आता हे कसा सक्सेस होईल याचा पाथ त्यांच्याकडे नाही आहे.
हं.
कुठं अडचणी येणार आहेत माहीत नाही आहे. पण आम्ही त्या पण शोधायचा प्रयत्न केला आणि त्यासाठी मी मागच्या 1 वर्ष 2 वर्षामध्ये numerology वरती काम करायला सुरुवात केली.
हं.
आणि त्याचा एवढा मोठा बेनिफिट झाला की मुलाच्या जन्मतारखेवरून आम्ही त्याची स्ट्रेंथ सांगायला लागलो, त्याचे वीकनेस सांगायला लागलो, त्यानंतर त्या वीकनेसवरती उपाय द्यायला लागलो आणि तो जो फरक आहे तो अगदी स्पष्टपणे दिसायला लागला.
हं. बरोबर. हं.
पालकांना रिअलायझेशन खूप मिळायला लागलं.
बरोबर. हो.
आता मग हे फक्त शिक्षणापुरतंच मर्यादित न ठेवता आम्ही त्याला करिअरमध्ये आणलं.
हं.
लाईफमध्ये प्रॉब्लेम येणार आहेत तर त्याला अगोदरच सॉल्व्ह कसे करता येतील.
बरोबर.
म्हणजे त्यांचे मेन जे प्रत्येक व्यक्तीमध्ये जे बेसिक प्रॉब्लेम बघितलं, एक शिक्षण चांगलं झालं पाहिजे, करिअर चांगलं झालं पाहिजे, चांगले पैसे मिळाले पाहिजेत आणि हेल्थ चांगली असली पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आणि आत्ताच्या मुलांचा एक दुसरा एक प्रॉब्लेम जो जाणवतो तो म्हणजे लाईफ जे जगत असताना त्याच्यामध्ये लाईफ पार्टनर पण चांगला मिळाला पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. नक्कीच.
कारण ह्याच्यावरती जेव्हा आम्ही काम करायला लागलो तेव्हा त्याचे इम्पॅक्ट अजून वाढले.
हं.
त्यामुळं आत्ता माझ्याकडे असं आहे की माझे 10वीपर्यंतची मुलं तर आहेतच आहेत, पण आफ्टर ग्रॅज्युएशन किंवा लग्नाळू मुलं यांचे आता काउन्सिलिंगसाठीची संख्या खूप वाढत चालली.
हं, हं, हं. हं. हं, हं. ओके.
म्हणजे हा प्रवास असा वाईड होत चालला आहे.
वाईट. बरोबर.
म्हणजे फक्त लहान मुलं, मोठे मुलं असं न राहता आता हा पूर्ण लाईफचा प्रवास जो आहे तो आम्ही आता त्यांना एक प्रॉपर पाथमध्ये द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्याची सुरुवात आम्ही आता गेल्या वर्षापासून सुरू केली.
हं. वाढ.